आज आपण बघणार आहोत कोकणी पद्धतीने ताकाची कढी. तर चला पाहूया रेसिपी. ताकाच्या कढीसाठी लागणारं साहित्य आहे ते म्हणजे ओलं खोबरं, हिरवी कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, 4 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आळं. तर चला आता आपण हे वाटण तयार करून घेऊ. हे सगळं आता आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आपलं वाटण रेडी झालेलं आहे. किती छान कलर आला आहे वाटणाला बघा. आणि आता आपण फोडणीचं साहित्य बघणार आहोत. त्यासाठी लागणार आहे चिमूटभर हिंग, 1 चमचा राई, 1 चमचा जिरं आणि 3-4 लसूणच्या पाकळ्या ज्या मी बारीक करून घेतल्या आहेत, आणि 1 चमचा हळद, थोडेसे कढीपत्ता. चला मग आपण आता फोडणी करून घेणार आहोत. असं ताक पण रेडी आहे. मी हे रेडीमेडच घेतलं आहे. तुम्ही दह्याचं देखील ताक बनवून यूज करू शकता. मी फोडणीसाठी 2 चमचे तेल टाकणार आहोत. त्यानंतर राई आणि जिरं टाकणार आहोत. राई आणि जिरं थोडं तडतडलं की आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. थोडं हिंग, चिमूटभर हिंग. त्यानंतर चिरून ठेवलेली लसूण टाकणार आहोत. लसूण थोडी छान असं परतून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमच हळद ठेवली होती ती टाकणार आहोत. आणि त्यानंतर आपण वाटून घेतलेलं वाटण होतं ते ॲड करणार आहोत. ते छान असं परतून घ्यायचं आहे, कारण आपण कच्चं वाटण केलं होतं आणि ताकाला आपल्याला उकळी काढायची नाहीये, त्यामुळे वाटण छान असं तेलावरती परतून घ्यायचं. सुंदर असं खमंग सुवास आला आहे फोडणीचा. थोडं पाणी ॲड करून घ्यायचंय आणि आपल्याला कढीला उकळी, ताक टाकल्यानंतर कढीला उकळी काढायची नाहीये, त्यामुळे वाटणालाच उकळी काढून घ्यायची. सुंदर कलर आलेला आहे.
आपल्याला वाटणालाच एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. छान अशी एक उकळी यायला द्यायची आहे. मी त्यामध्ये चिमूटभर साखरसुद्धा ॲड करते, कारण आंबट तिखट गोड अशी कढीची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता की कसं मस्त असं वाटणाला कलर आलेला आहे, खूप सुंदर असं कलर आलेला आहे. तुम्हाला थोडं जर पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता त्यामध्ये. एक छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपलं ताक ॲड करायचं आहे, कारण ताक टाकल्यानंतर लगेचच गॅस बंद करायची आहे, कारण कसं आहे ताकाला आपण उकळी काढायची नाही आहे, नाहीतर कढी फुटते. छान अशी उकळी येते. कच्चं वाटण आहे ते थोडं शिजलं पाहिजे, म्हणून फोडणीनंतर लगेच थोडं वाटण टाकून त्याला उकळी काढून घ्यायची आहे. छान उकळी आली आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपलं ताक ॲड करणार आहोत. सुंदर कलर आला आहे, भन्नाट अशी ताकाची कढी. आहा. एक मिनिटात लगेचच गॅस बंद करायचा आहे, कारण ताकाला उकळी काढायची नाही आहे. ताकाला उकळी काढली तर कढी आपली फुटेल. आपला गॅस बंद करायचा आहे. आपण त्यावरून थोडी हिरवी कोथिंबीर टाकणार आहोत. किती छान वाटते बघा कढी.
तर अशी तयार झालेली आहे आपली ताकाची कढी. ती देखील वाटण लावून आपण केलेली आहे कोकणी पद्धतीमध्ये. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा की कशी झाली आहे ही ताकाची कढी. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटू नवीन रेसिपीसोबत. Thank you.